ह्यांचा काय घोड्याचा तबेला, रानामध्ये घोड्याचा तबेला आहे, तिकडे फार्म आहे तिकडे.
खडच
तर बघा तिकडे बघूया काय काय आपल्याला भेटतोय. कोकम, आंबे.
कशाला गेला परत घरी?
मी बनवू का आपा ब्लॉग?
काय तू बनवतोस ब्लॉग?
हा.
बनव बरं.
आता नको, आता स्टॉप कर. आता पण जायचं ना तिथे जा. आपला
भाजीचा परडा.
हा मी बिगा बोल.
हा बघा कापूस. ए, हा कापूस हा काय आहे ग?
भरपूर दिले असतील. काय कापूस? हा कापूस आपल्या सोप्याचा आहे.
हम्म?
आपला सोपा तिकडे टाकलेला ना.
हम्म.
मग चला, कुठून नेताय? मग चला.
बा, मग गाडीत चला ना, गाडी घेऊन जा ना.
कुठं कुठं बाबा?
रोली भारी पडत बाई.
मग इथून मधून जाऊया, चला मग.
शॉर्टकट चला.
हो यार पप्पा.
आपल्या शिवाच्या इथून ना, ते आपल्या
कुठे?
अबे
अण्णांच्या तिकडनं ना, तिकडनं बोलताय ना?
चला ना. हो पप्पा.
हो जाऊया.
चला ना आता.
आलं हात हलवत पाण्याची बॉटल याकडे पण नाही आणली. पाणी आण गं, दोन बॉटल. पिशवी आहे, पाण्याची बॉटल आण फक्त, पटकन जा.
बापरे काय दिसतंय हे बघा, किती करवंद आले. हा हे बघा, खूप गोड आहे ना. तर गाईस हा बघा, हानला आंबा भेटला गावठी पिकलेला, पिवळा पिवळा. खाणार आहे ना आता? <laughs> ए या रे लवकर. हा.
एक नंबर.
ए आंबेचोर, आंबेचोर या. चला सुषमा गेले पुढं. बडबड बडबड कर. चल चल. गोड आहे का रे जाम? बघू दे. बापरे, गावठी आंबे खूप टेस्टी आहे.
पप्पा.
बोल ना.
तिथं तीन अंडी आहेत.
कुठे?
तिथं, ते दाखवूया आपण.
बघू बघूया. हा. हळू जा रे, पडशील. हे इकडे असे फार्म आहेत मोठे मोठे.
तर गाईस हे बघा, टिटवी हा पक्षी आहे, त्याची ही अंडी आहेत, 3 अंडी.
हात नका लावू.
हा का?
नंतर ती घेत नाही मग पिल्लांना.
हा. हे बघा शेतामध्ये कशा खड्डा करून ठेवलाय बघा. काजू आलेत रे, हे बघा पिवळे पिवळे. हा हा, चढू का मी?
अहो वरती आले ते ए काठी नाही का सोडायला?
ए चढू मी?
ए ते बघ पडले ते. ए हे बघा ना इकडे पडले.
हा हे बघा काजूचं झाड आहे. ए काजू किती?
चांगले चांगले
हा
ए बिया उचला, बिया उचला.
हे दोन तीन आहेत बघ.
मामा आहे बघा.
हा, हे बघा काजू गाईस, हे बघा पिवळे काजू
बिया काढ रे.
बिया
आहे, बिया काजूच्या. जमा करा, जमा करा.
कमाय बघ ह्याच्या पण.
तर गाईस काजू पडून झालेले आहेत आता.
मी वरती बनवून देते बाबांचा.
हा घामाघूम, ऊन भरपूर आहे.
दे गोष्ट बनवून.
आहान झालं ना, डोक्यात पडेल.
अरे भाई वरती लय मोठं आहे.
तुला कुठे आहे?
नाही चल.
ए, बाबा याला कॉल द्या बनवून.
भरपूर काजू आलाय. कोणाला आलेत काय?
हा गुरु काजू घाले येतात. ओ तो बघा. ओ फक्त बिया घ्या ना पडलेल्या, कशाला काजू वगैरे काढताय?
अरे लाल काजू
जाऊ दे या. हो लालच काजू आहे.
गाईस, लाल काजू.
कुठे आहे?
ते बघ,
बाप्पा, अय्या बाप्पा साईडला ना.
चढणार तू, हालू पडशील.
पडतो ना मी.
ओ या इकडनं या.
मी माझ्या मित्रांसाठी काय पण करणार.
हो
हे गाईज बघा खाली पडलाय.
कोण तुझे? <laughs> गाईस गाईस लाल काजू, लाल काजू आहानी काढलाय.
गाईज
गाईस गाईस लाल काजू आहानी खाली ये.
हॅलो आपण थांबा, दिसतंय काय बघतो.
ए बस बस, नाही आता दोनच होते.
दोनच होते का?
हळू तर. हे बघा लाल काजू.
आपण द्या एक मला खायला.
हा ये, जास्त खाऊ नको.
हो चला तुम्ही पटापट.
माईच्या डोक्यावरती तरी माई उचलत नाही.
द्या बाबा.
बघ इथं हाताला बिया पण होत्या दोन.
लाल काजू, लाल काजू.
हा ते काढा.
काय? उठ तू, थांब थांब.
घ्या.
ए पटापट चला, बाबांना नाही तर ओरडतील.
ए चला रे, बाबांना ओरडतील.
चला पटापट.
राहू दे, चला आता ये.
आहान आणि सोमा नीट चला, बाबांचा पाटला नाटक करू नका.
बघा गुरं काजूच्या बिया वगैरे खातात ना. ह्या वर्षी भरपूर जनावरांना काय कळतो, बियाणे त्या चिकाने यांचा मृत्यू पण होतो. नशा होते नशा. काजूच आंबे. बघा गुरं,
कुठे आहे? कुठे आहे?
हे बघा काजूचे ओल्या बिया पण आहेत.
थांब आता, थांब मी या
कुठे कुठे आहेत.
या थांब. ए थांब.
कुठं मरतो कुठं तू?
ना तू.
ये ये चल आता खाली ये चल.
ये चला खाली.
बाबा पाडणार आहे आत्या.
आता ये खाली ये. आता राहू दे, ये खाली.
अरे हे बघा,
अरे हा नको, ये तू खाली ये.
एक सोबत किती बिया आहेत बघा.
ये ना खाली. मला जमत नाही. उतर लवकर खाली उतर.
काजू ऊन खूप आहे. हा बघा किती वर्षांनी काजू खातोय.
बाबा, ओले ओले बिया कशाला घेताय? हा.
अप्रतिम, खूप भारी. हा काय वळ्या बिया आहेत या? त्या बघा वळ्या बिया घेतल्या,
ओ इकडे या ना.
ओळ्या बिया. हा
हा इकडे या. ओ ए दादू, हा काजू घे. ओ इकडे या तुम्ही.
गाईस आंबा, आंबा बघा आंबा. हा आलो आलो. पिकलाय हा बघा, पिकलाय, खातो मी. चोरायचेच गाईज हे सगळे आंबे खाली पडलेले आहेत ते. पिपाचा तो खायला होता तो पण पिकलेला आहे, ठेवलाय तिथेच. हा भरपूर आंबे आहेत ह्या वर्षी गावी, फक्त मुंबईला न्यायला नेणारा पाहिजे. फार काय रे, काय आंब्यांची खाणच आहे रे इकडे. हा मुंबईला एक डझन किती रुपये?
600.
600 नाही, आता कमी झाले, 1500 रुपये डझन, 1500 रुपये, 2000. हे बघा गुरांची खूप मजा ना इकडे, आंबेच आंबे. आला चल ये पण.
ये पटकन, तुमच्याकडे मोबाईल आहे फक्त, माझ्याकडे बघा काय आहे.
काय आहे तुझ्याकडे? काय आहे? हा पुढच्या वर्षी आंबे कोणाला लागले तर गाईस मला कमेंटमध्ये सांगा. भरपूर चिक्कार आंबे भेटतील, आता पण भेटतील. ठिकाण कोकण कोलाड, कोलाडवरून कुर्ली गाव आतमध्ये आपल्याला स्वस्त्यामध्ये इकडे भेटतील आंबे. चोरायचे नाही आहेत, मी असंच बोलतोय, स्वस्त्यामध्ये, कारण का बाबा इकडे कामाला पण होते आधी आणि ह्यांच्याच जमीन आहेत गाववाल्यांच्या, तर त्या हिशोबाने आपल्याला मिळू शकतात स्वस्त्यामध्ये. हापूस आंबे, केसर हापूस, केसर, रत्ना, आम्रपाली, मला जी नावं माहिती आहेत म्हणजे इकडे ह्या बागेत एवढ्या जातीचे आंबे भेटतात. पायरी, हापूस, रत्ना, आम्रपाली, केसर, अजून बदामी. ए हे पाणी आहे का बाबू?
हे बघा गाईस, हे आंबे कोणाला हवे असतील कमेंटमध्ये तुम्ही मला सांगू शकता. हे बघा फुल आंबे, आंबेच आंबे, गोडाऊन आहे आंब्यांचा. केसर, केसर, बापरे, चिक्कार आंबा. हे बघा विकत देतात, विकत ह्यांना.
475.
बघा ह्याने विकत घेतले आंबे. काय हा? हा आंब्यांचा खच. कसे डझन देता? कसे डझन त्यांना माहिती. अच्छा, या अशा आता इथे आराम करतात गाईस, हे आंबे काढतात. हे बघा साईज प्रमाणे.
जास्त आहे
हा काय बोलताय?
आज कमी आहेत रे.
आज कमी आहेत काय? हां
रोज जाम राहतात रे. करत राहतात असं राहत नाही.
हा, पूर्ण भरून जातो.
भरून जातो. काल गेलं भरलं का.
लाईफमध्ये एवढ्या आंब्याची रास कधी बघितली नाही. <laughs> हा, एवढे आंबे नाही कधीच नाही बघितले. पार्थ, एवढे आंबे बघितलेस का तू?
72 रे, 72 ट्रे.
72 ट्रे तो तिकडे आहे तो. आज बोलतात खूप कमी आहे, भरपूर असतात आंबे आंबे. हा?
दुसरे दुसरे.
काय उचले आपण घेऊ ना त्यांच्याकडून, मागू. हे आंबेवाल्यांचे आहेत, म्हणजे ज्यांचा कॉन्ट्रॅक्ट असतो ना त्यांचे हे आहेत आंबे. 5 वर्षासाठी कॉन्ट्रॅक्ट केला जातो ह्या बागेमध्ये, त्यांचे आंबे आहेत. ते ते हा ह्या पाटणवरती त्यांचाच अधिकार फक्त. आणि जे पडले बिडलेले असतात ना ते हे आतमधले विकतात. अरे आंब्यांची रास रास.
तू माझ्यावर झोपलाय तर.
सुषमा आंबे बघ जा, बघ जा ट्रे.
72 रे, 72.
अरे काय एवढा आंब ए नारळ नेऊ नको, बघ जा आंबे एवढं कधी बघितले नसशील.
त्याला सांग आतमध्ये जाईल बघा ते. बघितलं तुम्ही, तुम्ही बघा, आम्ही बघतो.
काय बघतो?
आहे काय डिस्कस करते? किती पेट्या घेतेस आंब्याच्या?
येतो आम्ही.
किती पेट्या घेतेस?
मी 10 पेट्या.
काय आलं, उठलाय काय?
तुम्ही त्याला लावणार मला 2 करोड.
ए ए उठलाय काय?
2 करोड.
उठलाय.
काय करतोय?
करतोय.
केलू दे.
मगाच उठलाय.
आता तो खाऊन पिऊन केलं तसं.
दादाने आमच्यासाठी बहुतेक कोकमा काढून ठेवले.
बाबा पायरी कापून द्या.
बघूया कोकम.
पायरी बघा.
पायरी आहे का या? आता काय कोकमा भेटली काय? हे बघा
तुझ्या पायरी
आता हिला
गाईस,
पायरी
हिला काय
दाखवा दाखवा जरा.
इधर ह्याच्यात टाक.
हे बघा कोकमा दादानी आमच्यासाठी घेतले.
एवढी टाकते कोकम दादा, कोकम टाक ह्याच्यातच.
पाणी होईल सगळं इथं.
ह्याला फुल मजा.
पाणी होईल.
हे आता पिकतील काय काशीच?
हा बघ.
हा मग आहे ना, त्याला आणले टाक टाक.
तीन चार गाठल्या.
हा कसला आंबा आहे? कुठला आहे वा? हा पायरी, पायरी आहे.
पाय.
पायरी आहे ती.
खाऊन बघा जरा.
अभी आई ना इधर आई थी संध्या.
ते इकडं
ते भर माही. हा बरं, एक केसर आहे, दोन तीन पाय,
आंबा वेगळे घे ना, ह्याच्यात ते हे होतील.
टाक व्हायचं ती.
चार पायरी आहे.
जबरदस्त पायरी गोड आहे.
मग टाक हे आंबा टाक.
काय होतं काय?
पायरी आहे.
चांगलंय.
तर मग आंबा टाक हे.
ए मम्मी, पायरीची चव एकदम मँगो ज्यूस सारखी आहे.
हळू टाक, हळू.
मला कापून थोडा.
ते काजू घेत नाही पेटवायला.
हा
खालच्या रस निघते त्या त्या पिशवीचा ना.
हिच्यातला पण निघतंय आणि तिच्यातला पण निघतोय.
एवढंच काय ग?
हे काजूचं माही, ह्याच्यातलं काजूचं निघतो त्या.